अप्सरा चौकात दुचाकी लावण्याच्या वरून वाद, घडल्या प्रकारामुळे छबिलदास कपडा मार्केट बंद, हॉकर्स व्यापाऱ्यांची पोलीस ठाण्यात धाव. शहरातील अप्सरा चौक परिसरात आज सकाळी अकराच्या सुमारास दुकानासमोर दुचाकी लावण्याच्या कारणावरून लोटगाडी चालक व एका दुकानदारामध्ये शाब्दिक वाद होऊन किरकोळ हाणामारीमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या वादाचे पडसाद छबिलदास कपडा मार्केटमध्ये उमटले. सुरक्षिततेच्या दृष्टीनं व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्यानं ग्राहकांचीही मोठी गैरसोय झाल्याचं दिसून येलंय. या घटनेनंतर व्यापारी व ठेलेवाले मोठ्या संख्येनं बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. दोन्ही गटांकडून एकमेकांविरोधात तक्रारी दाखल करण्यात आल्या असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. परिस्थिती चिघळू नये म्हणून पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिसरात बंदोबस्त वाढवला. अप्सरा चौक हा शहरातील वर्दळीचा भाग असल्यानं काही काळ वाहतुकीवरही परिणाम झाल्याचं दिसून आले. पोलिसांनी मध्यस्थी करत शांतता राखण्याचं आवाहन केलंय. सध्या परिस्थिती नियंत्रणात असून घटनेचा पुढील तपास बाजारपेठ पोलीस करत आहेत. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
जे व्यापारी बांधव जे आहे, जे दुकानदार लोक जे आहे, ते आमच्या गाडीच्या समोरच एकदम गाड्या लावून देत आहे. दिलीप रामानी करून सनी आहे, त्यांची संग संगीता लेडीज वेअरची दुकान आहे. तर तो मला बोलला, म्हणे मी त्याला बोलला, मैंने क्या भाऊ थोडी पीछे, मी गाडी मागे केली तर तो मला बोलला तू हमारे गाड़ी को हाथ काय के लिए लगा रहा, हम तुम्हारे गाड़िया को हाथ लगाते क्या? मैंने क्या भाऊ हात नहीं लगा रहा, मगर फिर भी मी गाडी तुमची मागे घेतोय म्हटलं, जेणेकरून आमच्या दुकानावर ते दोन चार गिऱ्हाईक काही येतील, जेणेकरून आमचा संध्याकाळचा जे आहे मुलाबाळांचा आमचा प्रपंच चालू शकेल, म्हणून मी गाडी थोडी मागे घेतोय. तर तो बोले तुम तो मला बोलला, बोले तुम्हा तुम्हाला इथे उभं राहायचा कोणता अधिकार आहे, तुम्हाला इथे उभं राहायचा अधिकार नाही आहे, हे मार्केट आमचं आहे म्हणे. तर मी त्याला एवढंच बोललो फक्त की बुवा आम्हाला अधिकार नाही तर मग मी का पाकिस्तानमधून आलेले आहे का, आम्ही आम्ही पाकिस्तानमधून आलेले आहे का?
त्या शब्दाचा उलटा अर्थ केला,
ह्या शब्दाचा त्यांनी उलटा उलटा अर्थ करून त्यांनी काहीच्या माहिती मीडियामध्ये तुम्हाला दर्शवत आहे आणि तुम्हाला मीडियामध्ये काही उलट सांगून राहिले.
आम्हाला बदनाम करण्याचा
नगरसेवक म्हणून शोभतच नाही. हे तर गुंडगिरी झाली एक प्रकारे. नगरसेवकाचं असं काम आहेच नाही.
राजूभाऊने हस्तक्षेप केला म्हणा.
पण हे राजकारण चालू आहे आता. बत्रा साहेब आपले जे आम्हाला कॅन्सर बोलले होते.
टू व्हीलरची पार्किंग नसताना सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण टू व्हीलर पार्किंग करून लावलेल्या असतात. तर त्या पार्किंगच्या ज्या गाड्या लागल्या त्या पूर्ण आमच्या दुकानाच्या हॉकर्सवाल्यांच्या पुढे लावलेल्या होत्या. तर आम्ही थोडंसं त्यांना बोललो की तुम्ही ह्या थोड्याशा गाड्या टू व्हीलर जेणे मागे घेऊन घ्या, जेणेकरून आम्हाला पण धंदा करता येईल आणि कस्टमरला पण यायला इकडं थोडंसं मोकळी वेळाने एकदम कंजेस्टेड होतं. तिथं पूर्ण पार्किंग नाही आहे तिथं, पण त्यांच्या दुकानदार स्वतः तिथं टू व्हीलर आणून उभ्या करतात आणि जो बाहेरचा जो कस्टमर येतो त्याला मार्केटमध्ये दुकान पा म्हणजे ग- ग- सामान घ्यायला गाडी पार्किंग करायला त्याला जागा नसते की तुम्ही या ठिकाणी धंदा करू शकत नाही, व्यवसाय करू शकत नाही. हा तो एवढंच बोलला, पण त्यांनी त्या गोष्टीचं ते हॉकर्सना राजकारण करून हॉकर्सवाल्यांना बदनाम करण्यासाठी त्यांनी तो जो पाकिस्तानचा जो शब्द आहे ते बोलले की हे आम्हाला पाकिस्तानमधून आले असे बोलले, पण आधी असं तसं काही नाही आहे. हे मसाला मिरची लावून त्या गोष्टीला जे वाढवण्याचा प्रयत्न करतायत आणि हॉकर्सना बदनाम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्यांनी या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे. आता आम्ही पण आमचे सगळे हॉकर्स बांधव या ठिकाणी आलेले आहे आणि जो जो एफ आय आर झालेला आहे त्या एफ I आरच्या माध्यमातून आम्ही पण त्या ठिकाणी त्यांच्यावर जे जे आमच्याकडनं जे कारवाई करण्यात येईल, जे गुन्हे दाखल करण्यात येईल ते पण आम्ही या ठिकाणी करणार आहोत, जेणेकरून पुढे असा वाद होणार नाही याची पण आम्ही या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.